31st party ना करेंगे ना यार, क्यों नहीं? हाँ, घर में ही करेंगे, बढ़िया. मस्त माहोल, गज़ल वज़ल लगाएंगे, कोई सूफी वूफी लगाएंगे. हाँ, धांगड धिंगा नाही पाहिजे बाबा. हां, धांगड धिंगा नाही, काही नाही. अरे ही मंडळी आली. नमस्कार, Masteer Recipes मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. मैं बाद में बात करता हूँ. 31stचा माहोल सुरू झालेला आहे आणि मग काही काही असं वरवर खायला आवडतं की नाही? कोणाच्या पार्ट्या असतात, कोणाला चकना म्हणून काहीतरी पाहिजे असतं. चकना आपण खात नाही, पण चकना बनवतो मात्र जरूर. तर असाच एक छान 31stसाठी माहोलवाला प्रकार करायचा करतो. ए चेतन, घे ना बेटा सामान लवकर. मी सगळ्याला मोड आणून घेतलेला आहे, म्हणजे त्यामध्ये मटकी आहे, मूग आहे, मसूर आहे, देशी चणा आहे. हे सगळे आपल्याला वेगवेगळे तळून घ्यायचं आहे. तळण्यापूर्वी अर्थात आता चकना म्हटलं म्हणजे तळणं क्रिस्पी असं आलं, पण ते सुद्धा तेल कमीत कमी पोटात जावं याची मला चिंता असते आणि त्यासाठी मी वापरतो फ्राय पावडर. फ्राय पावडर हे FDA approved आहे, त्याचं सर्टिफिकेटसुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आणि काही लोकांना असं वाटलं की त्याच्यात त्याला लायसन्स आहे का, कारण आपण ते खातो, अगदी बरोबर आहे. कित्येक लोकांची पोटं बिघडतील अशामुळे असं त्यांनी मला सूचना केली, पण मी त्यांना सांगू इच्छितो की जेव्हा मी एखादा प्रॉडक्ट इथे आणतो किंवा तुम्हाला दाखवतो तर त्यावेळी आम्ही त्याचा सगळा शहानिशा करून घेतलेला असतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये फ्राय पावडर घालायची आणि एकदा असं मिक्स करून घ्यायचं. या प्रत्येक कडधान्याला वेगवेगळी चव आहे, त्याच्यामुळे ते काय करायचं, वेगवेगळं तळायचं, वेगवेगळी चव आपल्याला त्याच्यातून मिळेल. आणि तळताना एकदम असं घालू नका, पूर्ण वाटीभर असं घातलं तर तेल होईल थंड, आणि थंड तेल झाल्यानंतर त्यामध्ये तळणारा जो पदार्थ आहे तो खूप तेल पिईल, जरी तुम्ही फ्राय पावडर घातली असेल तरी. म्हणून थोडे थोडे तळा. ही अशी जाळी यात घातली की तळणं होतं सोपं. आणि तेल जर वर आलं तर ह्याला छान वर उचलून घ्यायचं. ह्याचा फेस कमी झाला की समजायचं की तुमचं तळणं कंप्लीट झालेलं आहे. बघा हळूहळू बुडबुडे जे आहेत ते कमी होतात. आणि असं वेगवेगळं घालायचं बरं का. त्याचा छान कडक कसा आवाज येतो आहे ना, तो येणार नाही, क्रिस्पी होणार नाही ते. आता मी मुद्दाम ह्याला कॉटनच्या कपड्यावर घातला आहे, कारण काय होतं की आपण टिश्यू वापरतो तर टिश्यूमध्ये मायक्रोप्लास्टिक असतं आणि असं होतं की गरम जर जास्तावर जास्त पडलं तर ते वितळू शकतं. काळजी घ्या.
आता ही मटकी आपण यामध्ये घातलेली आहे, देशी चणा, आता मसूर. एक मात्र काळजी आवर्जून घ्यायची की हे टाकल्यानंतर वेगवेगळं करायचं आणि पसरून ठेवायचं. बा चेतन करतोय ते काम, कारण चेतनला माहिती आहे की नेमका चकणा म्हणजे काय, कसा, कुठे, ते पहा हसला कसा तो, ठीक आहे ना. तर ज्याला त्यातली माहिती असते किंवा ज्याला त्यातली आवड असते, अगदी मन लावून मागापासून तो या कामाला भिडलेला आहे. Thanks Chetan. आता यासाठी लागणारा मसाला जो आहे तर साधारण चमचाभर जिरं, अर्धा चमचा तिखट, धने पावडर छोटा पाव चमचा, हिंग पाव चमचा, काळी मिरी साधारण अर्धा चमचा, रेग्युलर मीठ जे आहे ते पण अर्धा चमचा, अर्धा चमचा प्लस चाट मसाला. हे सगळं आपण एकत्र करून बारीक करून घेऊ. मी याला बारीक करून आणतो. आपण साधारण एक वाटीला अर्धा ते पाऊण चमचा असा हा मसाला घालतो आहे. मग यामध्ये तुम्ही वेगवेगळे मसालेसुद्धा घालू शकता. जसं आता मी काय करतो आहे की मटकीला काहीच नाही, फक्त मीठ लावतो आहे, that's it. म्हणजे प्रत्येकाला एक वेगळीच चव येईल. आपण हे एकत्र करून घेऊ. आपण सर्व करू.
पेरूचा ज्यूस बढिया रिफ्रेशिंग. होरी सुन बौरी बौरी चोरी, होरी सुन बौरी बौरी चोरी, जोगी से तू चित न लगाइयो, जोगी का जगत है ठिकाना, जोगी से तू दिल न लगाइयो. ठगवा है ठग लेगा, क्या ठगवा है ठग लेगा, मतवाला नखरा. एन्जॉय न्यू इयर 31st enjoy करा आणि असं छान काहीतरी बनवा, छान असं याचा ज्यूस घ्या. मी तर पेरूचा घेतला आहे, बाकी तुमचा प्रश्न आहे तुम्हाला काय घ्यायचं आहे. पण पाहता Masteer Recipes like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे 31 डिसेंबर आहे, एन्जॉय करायचं आहे, पण ते शांतपणे करा. खूप उशिरा रात्रीपर्यंत धांगडधिंगा करू नका. त्याच्यानंतर दारू पिऊन रस्त्यावर गाड्या चालवू नका. प्रचंड प्रमाणात हानी होते देशाची, ॲक्सिडेंट्स होतात. अगदी 20-20 22-22 वर्षाचे मुलं ॲक्सिडेंट्स होतात त्यांचे आणि फार वाईट वाटतं. म्हणजे आई वडील काय काय करतात तुमच्यासाठी आणि तुम्ही मात्र बिनदिक्कतपणे कसलाही विचार न करता रस्त्यावर दारू पिता, हाणामारी करता. असं होऊ देऊ नका. कोणी करत असेल तर त्याला त्यापासून रोका. घरी शांतपणे छान एन्जॉय करा घरच्यांबरोबर, नाही का? तर सूचना लक्षात ठेवाल ना? नमस्कार.